शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. आगामी पालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेनं सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. पक्ष आणि चिन्हाचा निर्णय लवकर घ्यावा अशी विनंती कोर्टाकडे करण्यात आली आहे. परिणामी आता सोळा जुलैला सुनावणी होणार आहे.
उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचं कारणही तसंच आहे. वीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेनेत फूट पडल्यानंतर पक्ष आणि चिन्ह कुणाचं हा वाद निर्माण झाला. या प्रश्नाच्या उत्तरासाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे धाव घेतली, तसंच दिल्ली हायकोर्टात याचिका दाखल केली. केंद्रीय निवडणूक आयोगानं त्यावर सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निकाल दिला. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण एकनाथ शिंदेकडे देण्याचा निकाल देण्यात आला. परिणामी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेनं सुप्रीम कोर्टात दोन वर्षांपूर्वी याचिका दाखल केली.
शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण या चिन्हाबद्दल जो निर्णय दिला तो चुकीचा आहे की बरोबर आहे याबद्दलची सुनावणी होईल. महत्त्वाचं म्हणजे इलेक्शन सिम्बॉल्स रिझर्वेशन आणि अलॉटमेंट ऑर्डर एकोणीसशे अडुसष्ट नुसार केवळ सिम्बॉलबद्दलचाच निर्णय देण्याचे अधिकार केंद्रीय निवडणूक आयोगाला असताना त्यांनी शिवसेना हे नाव सुद्धा एकनाथ शिंदेना वापरायला देणं हे मुळातच चुकीचं आहे, अशा स्वरूपाचा आक्षेप या निर्णयावर घेण्यात आला.
पालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेनं पुन्हा सुप्रीम कोर्टात धाव घेतली. पक्ष आणि चिन्हावर सुप्रीम कोर्टानं लवकर निर्णय घ्यावा अशी विनंती कोर्टाकडे करण्यात आली. ठाकरेंच्या शिवसेनेच्या वकिलांनी याबद्दल सुप्रीम कोर्टात मेन्शनिंग केलं. दोन वर्षांपासून प्रकरण प्रलंबित आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात, त्यामुळे पक्ष आणि चिन्हावरचा निर्णय आवश्यक असल्याचं मेन्शनिंगमध्ये नमूद करण्यात आलं.
डरकाळी फोडणारा वाघ आणि त्याच्याखाली शिवसेना हे नाव कोरल्यासारखं लिहिलेलं जे आहे ते सुद्धा वापरण्याचे अधिकार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला असले पाहिजे, अशा स्वरूपाची मागणी या तात्पुरत्या आणि महत्त्वाच्या अर्जामध्ये केलेली आहे. एकनाथ शिंदे या गटाचे शिवसेनेचं धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव वापरण्याचे अधिकार काढून घेतले पाहिजे अशी सुद्धा मागणी याच्यात करण्यात आलेली आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेनं दाखल केलेल्या याचिका दोन वर्षापासून सुप्रीम कोर्टासमोर प्रलंबित आहे. आता चौदा जुलै रोजी नियमित न्यायपीठासमोर शिवसेना पक्ष आणि चिन्हावर सुनावणी घेतली जाणार आहे. परिणामी राज्याचं लक्ष पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीकडे केंद्रित झालंय. Santosh Gore, news eighteen Lokmat, Mumbai.